नमस्कार, आज आपण कांदा पिकामध्ये आलेलो आहोत. तर प्रगतशील शेतकऱ्यांनी कांदा पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांना काय बदल झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव मधुकर दत्तात्रय कटके.
बरं, आपला कांदा आता किती एकर आहे?
30 एकर कांदा आहे.
30 एकर कांदा आहे. पण तुम्ही 30 एकर कांद्यासाठी आपली टेक्नॉलॉजी काय काय बदल दिसतोय बरं दरवर्षी?
हो हो, सगळं वापरलं. कॅरनमुळे आहे ना, सगळ्यात महत्वाचं कॅरनमुळे पात शेवटपर्यंत हिरवी.
आता
पांढरी मुळी बघा, आता कांदा काढलाय, हे पहा मुळी याची.
मुळी, झाड आहे.
अजून पहा.
मोठी मोठी मुळी आहे.
आणि तशी मुळी चालू मुळी आहे अजून बी.
आहे का नाही?
आणि साईज आणि कलर म्हणजे सगळ्यात बाजू फिनिशिंग असं काम आहे कॅरॉन्स.
आता या कांद्याची आपण या प्लॉट मध्ये उभे आहोत. आता किती तारखेला लागवड आहे बरं?
ही 15 जानेवारीच लागवड आहे.
15 जानेवारीची लागवड आहे. आता बऱ्याच ठिकाणी पाहिलं आपण जानेवारीच्या लागवडी थोड्याशा साईजला कमी पडल्या.
हो.
याच्यात तसं तुम्हाला साईज कसं काय वाटतं?
नाही नाही, एक नंबर साईज आहे, सुपर क्वालिटी बघा एक्सपोर्ट.
कांद्याची तुम्ही साईज बघू शकता, कलर पाहू शकता.
कांदा एक्सपोर्ट.
एक गळीचा कांदा आहे, एक सारखी साईज, एक नंबरचा माल आहे, बरोबर?
एक नंबर
आता पलीकडल्या मळ्यातला आपला काही माल हार्वेस्टिंग झाला, 5 एकराचा प्लॉट आपण हार्वेस्टिंग केला, त्याला किती किती ॲव्हरेज?
हो हो. त्याला साधारण 400 प्लस ॲव्हरेज निघले एकरी. आमचा 5 एकरामध्ये 100 टन प्लस कांदा निघाला तिथं.
म्हणजे 5 एकरामध्ये 100 टन, म्हणजे एकरी 20 टनाचा ॲव्हरेज तुम्हाला त्या मळ्यात पडलेला आहे.
टन प्लस. हो, आरामशीर अगदी.
या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ॲव्हरेज 400 प्लस पिशवी.
हो, 400 प्लस पिशवी आहे इथं.
आता जर पाहिलं तुम्ही साईज, क्वालिटी, कलर, शायनिंग एक नंबर आलेला आहे ना?
हो.
हो, एक नंबर काय.
मग तुम्ही समाधानी आहात का टेक्नॉलॉजी?
हो, कॅरन वापरून आम्ही एकदम समाधानी.
किती वर्षापासून वापरता?
आता हे चौथं वर्ष आमचं कॅरॉन्स.
आता हे चौथं वर्ष आहे.
हा, हळूहळू आधी पहिल्या वर्षी थोडं थोडं चालू केलं, आता संपूर्ण पूर्ण कॅरॉनवर वापरतोय आम्ही आता.
पूर्ण आता पूर्ण 30 एकर
हो, आता चालू वर्षीचं माझ्या हिशोबाने माझं एक 1.75 लाख रुपयाची कॅरनची खरेदी सगळी तुमच्या औषधाची.
हा, संपूर्ण औषध आमच्या बरोबर.
हो हो, 30 एकरामध्ये असं आहे.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद साहेब.
नमस्कार.
नमस्कार.